हाय, हॅलो, नमस्कार. मी सुवर्णा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते या नवीन ब्लॉगमध्ये. सर्वांना गुड आफ्टरनून. आता मी जाणार आहे गणपती सजावटीचे सामान आणण्यासाठी क्रॉफर्ड मार्केटला. तर चला आपण जाऊया. आता मी आलेली आहे जोगेश्वरी स्टेशनला आणि आता आपण पुढे जाणार आहोत क्रॉफर्ड मार्केटला. चला तर निघूया. आता आपण चाललेलो आहोत क्रॉफर्ड मार्केट.
त्रास.
बघा नको रे. हाय, आत्ताच मी क्रॉफर्ड मार्केटवरून आलेले आहे आणि मस्तपैकी फ्रेश होऊन आत्ताच मी चहा घेत आहे. चहा घेतल्यानंतर तुम्हाला माझं सर्व साहित्य दाखवते. चला तर. हे आहे लटकन. हे फक्त मला 30 रुपयाला जोडी भेटलेली आहे. त्यानंतर हे सिल्वर कलरचे लटकन आहेत. हे कसे वाटले हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर मी आणलेलं आहे हे छोटे छोटे फ्लावर पाट. हे फक्त मला 10 रुपयाला एक असे भेटलेले आहेत. त्यानंतर आपल्या बाप्पासाठी मी असा सुंदर असा हार आणलेला आहे. तो हार असा आहे. आपल्या बाप्पासाठी अशी बाप्पाच्या डेकोरेशनसाठी अशी लाईट आणलेली आहे. त्यानंतर बाप्पांसाठी असे मोठे लटकन आणलेले आहेत. हे फक्त मला 100 रुपयाला जोड भेटलेले आहे. आणि पुन्हा ह्या बाप्पाच्या सजावटीसाठी मी हा तोरण आणलेलं आहे. तोरण आणलेलं आहे. आणि हे काही फ्लावर्स आणि फुलं आणले, पानं आणलेले आहेत. पानं आणि फुलं आणलेले आहेत. तर हे पुन्हा आपण असे जॉईन करू शकतो. हे असे फुलं तयार होतात. खूप सुंदर दिसत आहेत हे फुलं. आणि हे दोन असे फ्लॉवर्स आणलेले आहेत. ही सारी माझी शॉपिंग तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. चलो बाय. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.